नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरलेल्या मिरच्या बनवणार आहोत आणि या भरलेल्या मिरच्या ना एवढ्या लागतात ना मस्त, फक्त भातासोबत पण मस्त लागतात, अजिबात दुसरं काहीच गरज नाही लागत. आमटी भात खूप छान लागतात या मिरच्या. आमच्याकडे तर सर्वांनाच आवडते ही मिरची भरलेली. तर आज आपण बनवणार आहोत. तर या पहा, आता या मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत. आता या कट कशा करायच्या ते तुम्हाला दाखवते मी. आता हे पहा, मी पाणी घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण ही मिरची कट करून घेणार आहोत. तर हा देठ आहे ना, तो पूर्ण नाही कट करायचा, अर्धा कट करायचा. त्यानंतर ही मिरची आहे ना, इथून एक साईडून कट मारायची आणि त्यानंतर या मिरचीमधलं बी असतं ना, ते काढायचं आहे. बी नाही ठेवायचं या मिरचीमध्ये, कारण बी कसं थोडं तिखट असतं, त्याच्यामुळे बी काढायचं आहे. म्हणजे ना मुलं पण आवडीने खातात. या मिरच्या ना तिखट नाही लागत, खूप छान लागतात. हे पहा, आता यातलं पूर्ण बी काढलेलं आहे. आता ही पाण्यात ठेवायची आहे. पाण्यात का तर थोडंसं बी वगैरे असेल तर निघून जाईल. आणि या मिरच्या ना अशा पोपटी कलरच्या असतात ना, त्या घ्यायच्या, कारण एकदम हिरव्या कलरच्या असतात ना त्या थोड्या तिखट लागतात. त्याच्यामुळे या अशा पोपटी कलरच्या घ्यायच्या, कारण त्या तिखटाला कमी असतात. खूप छान लागतात या मिरच्या. अशी कट मारली की यामधलं बी काढून घ्यायचं सगळं. आता मी सगळ्या अशाच मिरच्या कट करून घेणार आहे. हे पहा, आता बी काढलेलं आहे, ही पण पाण्यात ठेवते. तर अशाच सर्व मी कट करून घेणार आहे. तर या पहा, सर्व मिरच्या कट करून बी वगैरे काढून घेतलेलं आहे. आता आपण स्टफिंगची तयारी करणार आहोत. तर आता मी इथे 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. त्यानंतर 1 वाटी चण्याचं पीठ बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर हिंग, ओलं खोबरं आणि बेसन, आपल्या मिरच्या किती आहेत त्याप्रमाणे आपल्याला हे घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये मसाला नाही टाकायचा, लाल तिखट नाही टाकायचं, कारण या मिरच्याच आहेत थोड्या तिखट असतातच, त्याच्यामुळे आपल्याला यामध्ये मसाला नाही टाकायचा कुठलाही. हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आपण मिरच्या कट केल्या तेव्हा पाण्यामध्ये ठेवलेल्या ना, तेव्हा मी त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं, म्हणजे त्या मिरचीला पण मीठ लागेल. मी तुम्हाला सांगायला विसरले. आपल्याला यामध्ये पाणी पण नाही टाकायचं, हे असंच सुकं सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण ओलं खोबरं घेतलं आहे त्याच्यामुळे थोडं पाणी असतंच यामध्ये. हे पहा, आता मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही मिरची कशी भरायची ते दाखवते तुम्हाला. हे पहा, या मिरचीमध्ये हा मसाला सर्व यामध्ये ठेवायचा आहे. आणि हा मसाला भरताना ना जास्त दाबून नाही भरायचा, साधारण असा भरायचा आहे. हा पहा असा, कारण कसं आहे बेसन आहे शेवटी, त्याच्यामुळे जास्त दाबलत ना तर मग तो आतला भाग ना जास्त शिजत नाही, त्याच्यामुळे जास्त दाबून नाही भरायचा, जेवढा भरता येईल तेवढा अलगद भरायचा आहे. हे पहा याप्रमाणे. पावसाळा सुरू झाला की अशा भरलेल्या मिरच्या वगैरे ना भारीच लागतात आणि आपण नेहमीच बनवतो. मी तर या मिरच्या इतर वेळी पण बनवते, म्हणजे मला बाजारात दिसल्या ना तर मी घेऊनच येते, कारण आमच्या इथे आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतात या मिरच्या. तर अशाच मी आता सर्व मिरच्या भरून घेणार आहे. आता या पहा, मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या, तुम्ही बघू शकता. आता आपण या फ्राय करायला घेणार आहोत. तर तव्यात तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला गॅस, तेल तापलेलं आहे आणि आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला आता या मिरच्या तेलात सोडायच्या आहेत.
गॅस आपल्याला फास्ट नाही ठेवायचा. फास्ट ठेवलात ना तर लगेच करपून जाते आपल्या मिरच्या शिजायच्या आत. त्याच्यामुळे गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिटांनी आपण चेक करू. आता एक 2-3 मिनिट झालेली आहे, आपण झाकण काढणार आहोत. आणि आता आपल्याला मिरच्या या अशा पलटी करायच्या. आपल्याला 2-3 वेळा अशा उलट सुलट करायच्या, म्हणजे कसं त्या मिरच्या सगळ्या बाजूने चांगल्या शिजतील. आणि आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण पुन्हा 2-3 मिनिटांनी चेक करू. मी आता झाकण काढून पुन्हा एकदा पलटी करते. या मिरच्यांचा वास ना मस्त सुटलेला आहे, वासानेच जेवण जाईल. खूप छान लागतात या मिरच्या. पुन्हा एकदा आपण पलटी करणार आहोत. आता आपण झाकण नाही ठेवणार, अशाच ठेवणार आहोत. तर आता ह्या पहा, मी 2-3 वेळा चांगल्या पलटून घेतलेल्या आहेत. आपल्या मिरच्या इथे भरलेल्या मस्त तयार झाल्या आहेत. वास तर मस्त सुटलेला आहे आपल्या मिरच्यांना. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर या पहा, आपल्या भरलेल्या मिरच्या इथे मस्त तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि यांना तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही एकदा ट्राय केलेत ना तर नेहमी बनवाल. अशा या मिरच्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही डिश आहे. खूप छान लागते, 4 घास जास्तच जातात या मिरचीने. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.